एक असतं ना की माझ्या या डाऊनफॉलमध्ये माझ्यासोबत अमित होता किंवा माझ्या या डाउनफॉलमध्ये माझ्यासोबत शिवानी आहे किंवा होती.
हां. हां, हां.
आता मध्यंतरी शिवानीला एका म्हणजे त्या फेसवरून फार ट्रोल करण्यात आलं प्रचंड. म्हणजे एखादी व्यक्ती खूप डाऊन गेली असती किंवा तिने सिरियलच सोडली असती किंवा तिच्यासोबत जर बोलायला कोणी नसतं तर तिने काहीतरी वेगळं पाऊल उचललं असतं सोशली.
बापरे,
पण शिवानी मला तशी कधीच दिसली नाही. शिवानी मला नेहमी स्ट्रॉंग दिसली आणि ती तरीही पोस्ट करत होती. यावेळेस अमित किती पाठीशी उभा होता किंवा
मी तुम्हाला सांगू, ती मुळात स्वतः खूप स्ट्रॉंग होती. तिला पाठबळ द्यायला मी, तिचे आई वडील, माझे आई वडील आम्ही होतोच, पण ती इतकी स्ट्रॉंग मुलगी आहे. तिने मला तेव्हा पण एक शब्द वापरला, ट्रोलिंग होत होती, पिंपल्स असणारी हिरोईन आम्ही का पाहायची वगैरे वगैरे. ती या लेवलला होती की आम्ही हेच लोक पुढे ना माझ्यावर खूप प्रेम करतील. हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं हे खूप महत्वाचं आहे. आपण बॅकिंग देऊ पण मेंटली काय करणार, विचार आपण नाही बदलू शकत ना समोरच्या माणसाचे.
हो.
ते विचार कणखर बनवले ह्या पोरीने स्वतःचे स्वतः. आणि त्या काळात मी फक्त असं होतो की तू मला सांग, तुला त्रास होत असेल तर मी पटकन मुंबईहून साताऱ्याला येऊ शकतो, आपण वाटेल ते करू. तिची त्यावेळेस ती थेरपी पण केली होती श्वेता शिंदे मॅमनी मुंबईमध्ये, ते सगळं तिचं हे केलं होतं, ऑर्गनाईज केलं होतं.
हम्म. हम्म.
तिच्या त्या चेहऱ्यावरती लीच लावले होते, ते पंचकर्म करायचे होते तिला.
हम्म.
<chuckles> तेव्हा पण हा होता.
आणि तेव्हा म्हणजे
<laughs> म्हणजे मी हां, म्हणजे
ती बरं काय आता हे मग मला ती दिसते आता पण, ती ती कपडे असतात ना हॉस्पिटलचे कपडे, ते पॅन्ट शर्ट घालून आता भेदरलेली शिवानी नाईक ती
हम्म.
<laughs>
समोर उभी आहे. गमतीशीर किस्सा, 1 2 3 4 5 6.
आणि ते पण प्रॉपर 3च दिवसाच्या सुट्ट्या काढून श्वेता मॅमने ते सगळं मॅनेज शूट कसं बसं करून आणि त्यांनी सगळं म्हणजे सगळा लाईनअप त्यांचा होता.
हा कारण त्यांनी पण तेव्हा हे केलं होतं की तिला त्रास होतोय तर आपण ट्रीटमेंट करूया.
खरंच
त्यांनी ती ट्रीटमेंट वगैरे सगळी तिची प्लॅन केली होती. आणि असे ना लाईनीत 5-6 जण त्यांनी पंचकर्म वमन करण्यासाठी बसवले होते, समोर बादल्या.
इथे मुंबईतच आम्ही फ्रेश होऊन निघालो.
हा,
आदल्या दिवशी ते लीचवालं सगळं झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी घरून फ्रेश होऊन निघालो तिकडे जायला. आणि काय होणार आहे माहित नव्हतं अगं मला, की आज माझा हां, मला काहीच माहित नव्हतं.
हिला माहितीच नाही हिच्या आयुष्यात काय होणार आहे. ही बिचारी एकदम अनभिज्ञ होती.
मला वाटलं कालचं एक झालं ते एक तर इतकं भयंकर होतं, ते झालंय ठीक आहे, आता उद्या काय
आता काहीतरी गोळ्या वगैरे देतील, औषध देतील, काहीतरी प्यायला सांगतील वगैरे असं. ती आली मस्तपैकी आवरून, ते कपडे घालून ती आली ना अशी बघायला लागली आणि ती बघतच राहिली. मी तिकडे होतो. ती काय बघत होती तुम्हाला सांगतो. बादल्या ठेवलेल्या, माणसं बसलेले, ती काहीतरी द्यायची प्यायला, ते प्यायचे आणि त्या बादलीत ओकायचे, वमन करायचे,
वमन करायचं.
ओके.
आणि ते सगळे लाईन मध्ये बसलेले अगं.
ओकायचे.
आणि मी ते
आणि त्यांचा आवाज म्हणजे सगळं असं.
हो, आणि ते वियर्ड होतं अगं, म्हणजे ते चित्र इतकं वियर्ड होतं ना की मी अशी ती चेंज, त्यांनी सांगितलं हे हे चेंज करून या, ही तुमची,
आणि हे मुळात वियर्ड नाही, म्हणजे हे पंचकर्माची हे प्रोसेस आहे, पण आमच्यासाठी हे पहिल्यांदा पाहत होतो आम्ही किंवा ही तर पहिल्यांदाच.
पण ते
तर ती म्हटली मला नाही करायचं हे, मला नाही करायचं, मला मला बघ, माझ्याकडे बघते ती, मला म्हण थांब, काय नाही करायचं,
आणि मी कापायला लागले थरथर आणि हा एकदम लांब होता कुठेतरी आणि मी तिथून त्याला सांगते मला नाही करायचंय आणि मला नाही करायचं करायचं म्हणल्यानंतर मी जी टॉप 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 पडत आणि मी कापायला लागले.
रडायला लागली ती.
मी त्यांना बघतीये आणि ते सगळे लोक त्यांचं त्यांचं काम, कारण ते सातत्याने करत आलेले असतील किंवा काही लोक नवीनही असतील, पण ते मला म्हणाले हे किती भयंकर आहे, दोन दोन बॉटल्स आहेत मोठमोठ्या, तू काढा प्यायचा आहे आणि वमन करायचंय.
हो, हो.
मी म्हणलं मला नाही करायचंय आणि त्या माझ्याशी बोलत होत्या, मॅम ऐक ना तू शिवानी डोंट वरी, आपण हे असं करू तिथं.
मी ही माझ्याकडे बघते,
मी त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही कारण माझा माणूस फक्त मला समोर दिसत होता ज्याला मी माहितीये आणि मला इथून <laughs> आणि मला दिसत सगळे, मला नाही करायचं, मला नाही करायचं आणि मी रडायला लागले तिथे.
यही मेरे को बता सकता है अभी, बाकी कोई नहीं. मी तिथे गेलो, तिचा हात धरला, मॅडम काय हे असं करावं लागेल. म्हटलं दुसरं काय ऑप्शन? दुसरं ऑप्शन आहे, मग गोळी देऊन तिला आराम करू द्यायचा आणि पोट साफ होईल म्हणजे.
पोट फ्रेश हो, म्हणजे पोट साफ होईल असा गोळ्या द्यायच्या. मग मी त्याच्याकडे असं बघितलं, मग मला हे करायचं.
मी म्हटलं मग तसं करा शिवानी, तुला हे जमेल का?
<laughs>
बसून मस्तपैकी काय टेन्शन नाही, हो करायचं ते करूया.
हं.
मॅडम तिला घेऊन जा. आतमध्ये रूम मध्ये तिला नेलं, तिला त्या गोळ्या दिल्या. मग तिथं पण ते टेन्शन एवढं होतं ना अंकिता, म्हणजे मग ते
मी अजूनही म्हणते की त्या पिरियडमध्ये हा होताच, आई बाबा होतेच. म्हणजे खरं तर मला नाही वाटत त्या गोळ्यांमुळे मी बरी झाले, मला वाटतं की हे सगळे मेंबर्स होते म्हणून एकतर बरी झाले. आणि त्यानंतर पुढचे 2 वर्ष 2.5 वर्ष माझ्या आयुष्यात जो सगळ्यात वर्स्ट पिरियड असेल ना, त्या पिरियड मध्ये मी तो दिवस आठवते. आणि मी इतकी छान उडी मारून पुढे निघून जाते की मला असं वाटतं काही झालेलं नाही, कुठे टेन्शन घेतेस.
आणि नंतर तिने ना विषय म्हणजे फिरलं कुठं सगळ्या गोष्टी, तिने ऍक्सेप्ट केलं की मी अशी आहे आणि ती रॉ फोटोज टाकायला लागली इंस्टाग्रामवर,
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
<laughs>
हो, हो, हो.
उन्हात वगैरे.
विदाऊट मेकअप.
मी पोस्ट पाहायचो, ये बात ये चाहिए.
हो.
आपण जर साई पल्लवीला ऍक्सेप्ट करतो
आणि मी त्याला खाली टाकायचे आहे तशी, मी खाली टाकायची बारीक अक्षरात आहे तशी.
आहे तशी, आणि मला हे इतकं आवडलं की जे सौंदर्य तिला आहे, जे देवाने दिलंय ते आहे, काय करायचं.
बरं, पण त्याच्या आधी नव्हतं ना ग. अपी सुरू झालं तेव्हा फेस क्लिअर. मला ते शेड्यूल एकतर मला ते झेपलं नाही माझ्या बॉडीला. आणि ते जेव्हा बाहेर आलं ना तेव्हा लोकांनी त्याच्यावर कमेंट, तर मला पहिल्यांदा मी फार घाबरायला लागले होते की पहिला शो आहे आणि आपल्याला सगळे प्रेक्षक मंडळी असं बोलतायत की याला काय बघायचं, हिला पिंपल्स आणि ही ही हिरोईन होणार का. आणि माझ्या डोक्यात पहिल्यापासूनची एकच गोष्ट आहे, मला हिरोईन नाही व्हायचंय, मला अभिनेत्री व्हायचंय.
मला नाही फरक पडत माझ्या चेहऱ्यावर पिंपल, माझं काम चांगलं होतंय, माझं काम बघा. पण ऑब्व्हियसली हा पण एक खूप महत्वाचा भाग असतो.
आणि तीच गोष्ट महत्वाची ठरली. आज हिला फक्त हिच्या कामाने ओळखतात.
<laughs> नाही पण
म्हणजे कामाने म्हणजे तिने ते आप्पी कॅरेक्टर ज्या पद्धतीने नेलं किंवा तिचे परफॉर्मन्सेस, काही काही सीन आहेत अंकिता, म्हणजे मी <laughs> तिचे कौतुक म्हणून नाही सांगत ते खरंच, ॲज अन ऍक्टर म्हणून मी जेव्हा ऑब्झर्व करतो मोठमोठ्या ऍक्टर्सला, तिचे काही काही सीन आहेत म्हणजे ते मी बघत बसतो किती वेळ, काय लेवलला सीन केलेत तिने ते. म्हणून ती ऍक्ट्रेस म्हणून मोठी झाली आणि आज एवढं लोकांचं प्रेम मिळालं आणि zee marathi ची लोकप्रिय नायिका घेऊन आली.
<laughs>
सो हा प्रवास माझ्यासाठी खूप इन्स्पायरिंग आहे.
पण मग नंतर माहिती मी काय केलं
तो पहिला हिचा अवॉर्ड शो नाही, उंच माझा झोका कार्यक्रम आहे तो zee marathi वरती, त्याला पहिल्यांदा हिचं इंटरॅक्शन होतं मीडियाशी आणि तिची ना साडी जी नेसली होती ती एका बाजूने वरती आलेली होती.
<laughs> मीडियाशी
तिला ती ही साडी साडी क्वीन आहे ही. हिचा हात धरू शकत नाही कोणी.
मी खूप चांगला हँडल करते.
थिएटरमध्ये 10 सेकंदाच्या फेडआउट मध्ये साडी चेंज करून येणारी मुलगी आहे ही. कधी ती साडी चुकत नाही, पण एवढ्या मोठ्या शोला ती साडी तिला करता येत नव्हती. म्हणजे विचार करा प्रेशर काय असेल. तिथून ती आप्पी किंवा ती शिवानी, ते आज लोकप्रिय नायिकेचा अवॉर्ड घेऊन येणारी शिवानी, हा प्रवास माझ्यासाठी खूप इन्स्पायरिंग आहे आणि त्यासाठी लव्ह you या मुलीला.
आपली तेव्हा सुरू होणार होतं <laughs> मी त्या मला सांगायला खूप आवडेल की ती एवढी हेवी ट्रीटमेंट घेतली खरी, सगळं झालं.
किती छान.
त्यानंतर मी 2.5 महिने जवळपास त्या सगळ्या गोळ्या, औषधं सगळं सगळं घेत होते सातत्याने, अगदी शूटच्या मधून वेळ काढत ते सगळे काढे घेत होते, सगळं सगळं करत होते. मला आवर्जून सांगायला आवडेल की तुमच्यामध्ये ॲक्सेप्टन्स असला पाहिजे. कुठल्याही एका गोष्टीची एक लिमिट असली पाहिजे. ती लिमिट जेव्हा संपायची वेळ येते ना, तेव्हा तुम्ही ठरवायचं की भाई पास, आता मी नाही एवढंच करू शकते, यावर मी नाही करू शकत. त्या गोळ्यांनी माझी अजून उष्णता वाढायची, मग मला अजून पिंपल. बरं ते जे मी ट्रीटमेंट करत होती त्यानंतर ती जी वरची स्किन होती ना ती पडायची आणि आतमध्ये नवीन स्किन यायची.
खूप वाईट अवस्था होती सगळी,
तर आमचे मेकअप दादा ते करायचे, मग ते तो का परत ते वरची स्किन पील व्हायची, मग ते परत आतमध्ये मेकअप करा. एका पॉइंटला मी माझं रात्रीचं झोपणं बंद झालं होतं. मी अशी विचार करत बसायचे घरात एकटीच साताऱ्यात, आणि मी विचार करत होते काय होतंय काय होतंय. एका दिवशी उठले, सगळ्या गोळ्या घेतल्या, एवढ्या एवढ्या वगैरे अशा गोळ्या होत्या, त्या गोळ्या औषधं अशा सगळे घेतल्या. बघितलं ना, म्हटलं नाही आता हे बंद करायचंय मला, आणि यांनी माझं काहीच होत नाही, यांनी मी अजून डिप्रेस होती आणि मला आजारपणाचं एक फिलिंग आलंय. मी खिडकी उघडली अशी, यांनी झुंब्याने मला अजूनही आठवण, अशी खिडकी उघडली, बाहेर शेत होतं, सगळ्या गोळ्या टाकून दिल्या खाली, चौथ्या मजल्यावर खाली सगळ्या अशा टाकून दिल्या. कितीतरी हजारोंची ती औषधी असेल, मी ती फेकून दिली. मी दार लावली, ऍक्च्युली मी ती फेकून दिली.
पण ती फेकली तेच बरं केलं.
म्हटलं मला ते नकोच आहे डोळ्यासमोर, मला ते खूप त्रास होतोय त्याचा आणि मला प्रचंड लेवलला त्रास. मी आरशात बघणं बंद केलं होतं. मेकअप दादा यायचं ना, मी म्हणायचं आरसा नको दाखव, तू कर काय करायचं ते, कारण मला ते मी कमेंट वाचणं नंतर बंद करून टाकलं होतं. मला इतका त्रास व्हायचा ना, मला शूटला कधीच त्रास झाला नाही ना माझ्या प्रोड्युसरनी मला कुठल्या पद्धतीचा त्रास झाला दिला ना मला चॅनलनी त्रास दिला. मला काही काही मला
फिजिकली खूप त्रास झाला, मेंटली आणि फिजिकली खूप त्रास झाला.
इतका त्रास व्हायचा ना.
आणि एकटी राहायची तिकडे, म्हणजे आम्ही सगळेजण लांब होतो, आई वडील लांब होते.
आणि सोबत कोणीच नाही ग, आपल्याला असं सांगणारं कोणीच नाही की यार चल ठीक आहे ना, होते पण ते असे असं सांगणारे नव्हते. ते आपल्यासमोर म्हणायचे चल ठीक आहे ना, ठीक आहे ना, पण नंतर म्हणायचे अरे झालं पाहिजे बरं का तिचं क्लिअर, ते ना मे बी तिचा रोल जाऊ शकतो बरं का. हे जेव्हा तुझ्या कानावर येतं ना, मे बी तिचा रोल जाऊ शकतो, तिला काढू शकतात, तिला हे करू शकतात, हे इथे ना नेक्स्ट लेवलला हॅमर होतं. म्हणजे असं होतं ना की यार मला इतकी चांगली संधी आली आहे, इतकं चांगलं कॅरेक्टर आहे आणि ते मला सोडून द्यावं लागतंय की काय, because of my skin. आणि मी ते फेकून दिलं आणि दुसऱ्या दिवशीपासून मी मस्त मला जे काही सेटवर गेले आणि मी सगळं खायला लागले. मग मला तेलकट आवडतंय, मी खायला लागले, मी सगळं करायला लागले. आणि त्यानंतर माझी स्किन हळूहळू हळूहळू इतकी छान होत गेली.
या सगळ्यातून तुम्हाला मला एवढंच सांगायचंय, हे गोळ्या औषधं वगैरे काही नसतं, तुम्ही मेंटली फिट पाहिजे.
<laughs> नाही पण खरं खरं.
एक्झॅक्टली, मेंटली फिट पाहिजे.
तुम्ही ना भाडमध्ये गेली दुनिया, तुम्ही ती दुनिया काय विचार करते काय नाही, तुम्ही तुमचं आयुष्य जगा चायला, संपला विषय.
आणि नंतर
म्हणून तर हे बघा, ही स्किन जी बघताय ना त्यामुळेच आहे.
पण नंतर लोकांच्या सगळ्या प्रेक्षक वर्गांच्या मला कमेंट्स आल्यात की तू आहे तशी खूप गोड आहेस आणि काय झालं पिंपल्स असले म्हणून काय झालं, आपण साई पल्लवीला नाही बघत का, आपण याला नाही.
हो.
मग त्यांनी जरा मला असं वाटलं येऊ आताही भारी आहे.
पण अगेन खरंच कोणत्याही मुलाच्या किंवा मुलीच्या आयुष्यात जेव्हा असे प्रसंग येतात, पार्टनर तितका स्ट्रॉंग असणं फार इम्पॉर्टंट.
मी तेच म्हणतो, कायम तो कायम म्हणजे प्रत्येक ट्रीटमेंटला तो होता, तो प्रत्येक ठिकाणी, इव्हन तो सेटवर काही घडलं, कुठली कमेंट वाचली की मी त्याला फोन करायचे, आम्ही हे असं असं झालं रे, आम्ही मला याचं वाईट वाटतंय रे, चिल तू बघ एक दिवस तू कमाल, तुझा एक फॅन बेस वेगळा असेल की नाही बघ तू. आणि ते घडतंय आणि त्याचं मला फार कौतुक आहे, कारण तो आणि तो बरं त्यांच्या त्यांच्यामध्ये पण आईबाबांचं किंवा त्याचं बोलणं व्हायचं ना, त्याचा मला पत्ताही नसायचा.
खूप मस्त.
तो त्यांच्याकडे फोन करून रडायचा की यार मला तिच्याकडे बघून वाईट वाटतं, मला रडू येतं. मग आईबाबा त्याला समजवायचे की ठीक आहे तू चिल राहा, तू तिच्यासमोर असं दाखवू नको, तू तिला खूप बूस्ट करत राहा. किंवा आईबाबा पण आम्हाला फोन करायचे की बाळा तिचं व्यवस्थित चाललंय ना, तू एकदा चक्कर मारून येतोस का, ती ओके ना, ती ती एकटी राहते. मग हा एका दिवसासाठी शूट मॅनेज करून यायचा आणि मग तू चिल आहेस ना, मस्त आहे, मग हा काहीतरी खायला घेऊन जायचा वगैरे. म्हणजे त्यांनी तेव्हा आमचं सगळंच सगळं बिघडलेलं अगं त्या एका गोष्टी.
मी तेच सांगतो ना, म्हणजे अंकिता काय झालं माहिती का, आम्ही ना 8 वर्ष फक्त असे चॅटिंग करत कॅफेमध्ये जाऊन कॉफी पीत नाही घालवलेले.
हा
आम्ही एकमेकांचे दुखणे काढलेले आहेत, आम्ही एकमेकांना सावरलेलं आहे, आम्ही एकमेकांच्या फायनान्शियल गोष्टीमधून गेलेलो आहे, आम्ही सगळं करून झालंय.
माहिती का? म्हणून मी माझा हा जो ठामपणा आलाय ना आयुष्यात, तो यामुळे की हे सगळं करून झालंय, म्हणजे करून झालंय म्हणजे अजून खूप करायचंय, पण आम्ही आमची वर्स्ट कंडिशन पाहून झाली आहे, आम्ही वर्स्ट लेवलला जाऊन आलोय, त्यामुळे ह्याच्यापेक्षा वर्स्ट नाही होऊ शकत काही, किंवा आता होणारही नाही काही, कारण आता
सुरुवात.
अगेन जसं.
आपण दोघं सोबत आहे म्हटल्यावर होऊच शकत नाही काही.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.